चमत्कारांचे दोन झाले. एक चमत्कार पाण्याने दिवा पेटवणं, हा एक चमत्कार घडला. दुसरा झाला आपला मंत्राने अग्नी पेटवणं, मंत्र. आता तुम्ही हे शब्द बघा, म्हणजे चमत्कार, मंत्र, तंत्र, करणी, भूत, भानामती, हे शब्द असे एकदम आपल्या क्लोज शब्द आहेत. कुठे ना कुठेतरी आपल्या दैनंदिन जीवन व्यवहारामध्ये आपण हे ऐकलेले असतात आणि याच शब्दांचा आधार घेऊन बाबाबू आपल्याला फसवत असतात. ठीक आहे, तर आता आपण काय करूया, नवीन कोण आहे आणखी आलेलं? अरे आपला आहे ना आदर्श, आदर्श हा आदर्श फार खोडकर मुलगा आहे, बरोबर, फार मस्ती करतो, अभ्यासामध्ये त्याचं लक्ष नसतं, अशी तक्रार त्याच्या भावाने केलेली आहे. 12वीला असेल तर ह्याच्यावर त्याचा प्रॉब्लेम असा आहे की ह्याच्यावर कोणीतरी करणी केलेली, कोणीतरी याच्यावर मूठ मारले, करणी केले, त्याच्यामुळे हा अशा प्रकारे अभ्यास करत नाहीये, खोडकरपणा करतोय, मस्ती करतोय. तर ही करणी ह्याच्यावरनं काढावी लागणार आपल्याला. आणि करणी काढण्यासाठी काय काय लागणार आपल्याला? हा नारळ. या नारळ त्याच्यावरून ओवाळून काढावा लागणार आहे. त्याच्यातलं जे काही त्याच्यावर जी करणी केलेली आहे ती करणी काढण्यासाठी आपल्याला या नारळाचा आधार घ्यावा लागणार आहे. ठीक आहे, तर आपण मंत्र म्हणूया. मंत्र म्हण. ओम भगभुगे भगमासे ओम भट स्वाहा. म्हण मंत्र. ओम भगभुगे भगनी भागोदरी भगमासे ओम भट स्वाहा.
आधी केलेल्याची करण्यासाठी होतो.
उतरत नाही, करणी येत नाही त्याच्या. ओम भगभुगे भगनी भागोदरी भगमासे ओम भट स्वाहा. आलाय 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 आलाय, नारळात आलेलं आहे, कोणतरी नारळात आलेलं आहे.
नाही हलत आहे.
आलंय बघ, तुला कसं करणार, तुझ्यातलंच आहे ते.
हा.
आता हा नारळ आपण फोडूया, बघूया याच्यामध्ये काय आलंय नेमकं, याच्या अंगामध्ये काय होतं आणि काय आलेलं आहे नेमकं. ठीक आहे,
ते चेक करा.
इथे पुढे फोडू का?
तिला चेक करायचं आहे नारळ.
चेक करायचा नारळ कोणाला चेक करा, प्रॉब्लेम नाही,
तिला ते.
चेक करा, फुटला बिटलाय का तो.
नाही फुटलेला नाही, बघून घ्या. हा चेक करू शकता तुम्ही.
चिटकवलं चिटकवलं असेल.
हा देतो थांबा. ते ते चिकटवलाय काय बघायला दिलाय.
हा हा बघायला बघू शकता, काही अडचण नाही,
हा तुषार ह्याला तेजसला दे.
तेजस.
हा
बघू शकता फुटलेला आहे का किंवा
शेंडी चिटकवली का नाही?
अक्काच आहे ना नारळ, फक्त बघा आणि द्या. हा दे.
फुटबॉल असेल तर.
चेक करू शकता.
हा ते ह्याच्या हा तेजसला दाखव.
ठीक आहे, तेजस तेजस बघ,
हा हात लावून बघ अक्का आहे काय. हा कुठे? हा नाही
इथं काही नाही ना सिद्धर?
नाही नाही
काय नाही बघ. हा तेजसने एक चांगला प्रश्न केला. नारळाला डोळे असतात, ते डोळे फोडून केलं जातं, पण बघा हा कॅमेरामध्ये डोळा अक्का आहे, आहे ना?
फोडलेलं नाही.
हा डोळा फोडलेला नाही. तेजस चांगला प्रयत्न केला. हा बघ ते बोट दे, डोळा अक्का आहे. हा
फोडूया आपण आता पुढे फोडू का?
कुठे फोडून म्हणजे सगळ्यांना दिसेल.
विशाल पाळते.
गोपाल गोपाल पाणी.
ओ हिरवी रिबीन
मोठी करणी बापरे.
लेडीज,
मोठी करणी केली.
साईडने पोरगी आहे.
बापरे, काळी रिबीन,
काळी, लाल, लाल दोरा.
लाल रिबीन,
फ्रेंडशिप बँड आहे.
बापरे बाप.
खूपच जास्त करणी केली तर.
बाबा ते आहेत, मला काय विचारताय? मला विचारताय लगेच कैसा निकाला, बाबांना विचारायचं असतंय.
बाबांना
काय रिबीन रिबीन काय भानगड आहे नक्की? कोण होतं?
विशाल बाबांना विचारा.
मुली रिमिरी बांधतात तसा.
बाबा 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 असे उत्तर देणार नाही.
या रिबिनी. अशा प्रकारे
बाबांना काय द्यायला लागतं?
कोणीतरी
पैसे. आता काय एक बोकड कापायचं आपल्याला उद्या, उद्या सकाळी भेटायचं, कळलं? करणी झाली म्हणजे पळून नाही जायचं. उद्या आपल्याला बोकड कापायचं. कुठे कापायचं? आपलं जागृत देवस्थान आहे तिथे जाऊन कापायचं. चल 10,000 दे, 10,000 कॅश, ते पण जीपे फोनपे काय नाही, <laughs> कॅश, कॅश मनी.
दादा द्या.
ओके, अशा प्रकारे करणी आपण उतरवलेली. धन्यवाद.
नारळ नारळ
हा नारळाचं
नाही.
हा नारळाचं काय
तो सिंपल नारळ हो. होल मारला याचे काच काथ्यावर.
कुठे होल मारला?
कुठून होल मारला दाखवा,
चेक करायला दिलेला, कुठे होल मारला?
दिला होता ना,
चिटकवलं.
कुठून टाकलं ते मला सांगा.
अख्खा नारळ होता तो पण चेक करायला दिला, नंतर फोडला.
एक एक इकडे पण दाखव जरा.
पहिला चेक केला होता ना.
चेक केलेला पहिला सगळ्यांनी.
नारळ फोडलेला नव्हता, नारळ अख्खा होता.
होल मारलेला असता दिसला असता तुम्हाला, कापून त्याच्यात भरला असता तरी दिसला असता.
पाणी पण आले भरपूर, पाणी पण आले त्यात.
पाणी पण आहे.
शेंबूर कोणतरी घातलं असणार.
हा काय बोल तिकडे.
नाही होत, नाही होत.
हे काय
इथून चिंदी भरली असणार ती.
हा कुठून?
काय
तिथून
कुठून कुठून?
कुठून
हे बघा.
हे आहे.
जो वरचा डोळा आहे ना त्याचा, वरचा
खड्डा आहे ना आठवडा.
बरं,
एक नंबरचा डोळा आहे ना वरचा,
काय?
दिसतंय ते.
वरचा जो डोळा आहे ना त्याचा,
वरचा डोळा.
तो खोबरा गेलेला दिसतोय.
नारळाला किती डोळे असतात ते माहिती आहे का सगळ्यांना?
तीन. हो, माहिती आहे, माहिती आहे.
हा हा, एक मिनिट एक मिनिट.
सगळ्यांना माहिती आहे का?
तीन डोळे असतात. तुम्हाला मी एक डोळा दाखवला, सगळ्यांनी डोळे हलवले, माना हलवले, दुसरे दोन डोळे कोण तपासणार?
येस येस, राईट, बरोबर बरोबर आहे.
कोण तपासणार? हे मी आत्ता सांगितलं 3 डोळे असतात. ज्यावेळी आम्ही नारळ दाखवला त्यावेळी एकच डोळा दाखवलेला, उरलेले 2 डोळे का नाही चेक केले मग?
एकच डोळा दाखवला.
<laughs>
एक्झॅक्टली.
पण ते दिसते पण तिथे खोबऱ्याला हे गेले.
हा, म्हणजे नारळाला 3 डोळे असतात. ह्याच्यावर ना मला गमतीने एक उदाहरण सांगावं असं वाटतं. आम्ही शाळेमध्ये एका गेलो, चमत्कार, एक चमत्कार मी नारळ फोडून दाखवला आणि नारळ फोडला आणि तिथे मुलं होती. तर मुलं तर आवाज झालीच, मुलांना तर हे फार कौतुक वाटतं किंवा हे चमत्कार वाटतो, पण शिक्षकांना सुद्धा आश्चर्य वाटलं. आणि शिक्षक म्हणतात, अरे कसं केलं सर तुम्ही? आणि तो विशेषतः म्हणजे तो विज्ञानाचा शिक्षक होता, सगळ्यात विज्ञानाचा शिक्षक, सर हे कसं केलं तुम्ही? नारळ तर मी चेक केला होता, फोडलेला नाही नारळ, आज गेलं कसं काय? एवढा कठीण नारळ कसं काय गेलं? म्हणजे विज्ञानाच्या शिक्षकाला सुद्धा माहिती नसतं 3 डोळे असतात. ही आपल्या भारतीय समाजव्यवस्थेतली शिक्षणाची परिस्थिती आहे.
काय?
म्हणजे ही शोकांतिका करत आहे आपली. आपण चिकित्सा करण्याची भानगड करत नाही, निरीक्षण करण्याचा प्रश्न विचारण्याची आपल्याला सवयच नाही आहे. आपल्या व्यवस्थेमध्ये प्रश्न विचारत जात नाही आपण. म्हणून एका विज्ञानाच्या शिक्षकाला सुद्धा हा चमत्कार वाटू शकतो, अशी परिस्थिती आज आपल्याकडे आहे. तर 3 डोळे असतात, त्यातला एक डोळा जो असतो तो नाजूक असतो. त्या नाजूक डोळ्यातनं आहे का अशा प्रकारे स्क्रूड्रायव्हर असतो किंवा टोकेरी वस्तू आत घुसू शकते. त्यातून आपण चैन, रिबीन, बांगडीचे तुकडे, हे बघा, हे आतमध्ये घुसतो याच्या.
आराम
साधं सिंपल आहे, पण अशा प्रकारे छोट्या छोट्या,
काका घुसवून दाखव, म्हणजे काय घुसवून दाखव जरा. आता समजलं आहे ना?
हे बघा, हे बघा, या डोळ्यात नाही घातलेलं.
यातूनच मध्ये काय लाल कलरचं पाणी
पण म्हणजे ते तीन पैकी दोन डोळे तर त्यातनं टाकले आतमध्ये, पण त्याला परत पॅक कसं केलं?
हा वस्तू म्हणजे त्या होल जेवढा एवढा होल आहे, होल पडतो त्या होलमधून जे काही टाकता येईल तेवढं टाकू शकतो.
हा विचार विचार, हा विचार.
फुलांच्या कळ्या टाकू शकतो.
ते तीन पैकी दोन डोळ्यामध्ये ते रिबन टाकले आतमध्ये, पण मग त्याला परत बाहेरनं पॅक कसं केलं असं?
बाहेरनं पॅक म्हणजे ही शेंडी आहे ना, थोडी साईडला करून आत घुसवलेली, ती शेंडी परत अशी करून ठेवली, त्यामुळे काही कळतच नाही,
हा
आणि ते वरती काटा असल्यामुळे आहे ना, ते होल
दिसत नाही,
तो दिसत नाही, झाकून
लगेच भरलं जातं, त्यामुळे सहजासहज दिसत नाही.
घुसला जातो. एक्झॅक्टली. आणि कसं आहे, तो होल असतो बारीक, तो पटकन असा बारीक बघितल्याशिवाय लक्षात पण येत नाही. बघा इथे होल आहे हा, आणि ही जी शेंडी आहे ती आम्ही अशी बाजूला करून घेतली, ती काही तोडली नव्हती शेंडी, शेंडी आहे तशी ठेवली, फक्त हे असं करून घेतलं, झालं. त्यामुळे कळत पण नाही ते त्या होलमधून टाकलेलं.
नाही कळत.
आणि त्यात बऱ्याच वेळा कळी, रात्री कळी टाकून ठेवली तर तोडायच्या वेळी ते फुल झालेलं असतं.
फुलं होतात.
फूल टाकू शकतो आपण त्याच्यामध्ये काही, जे एवढ्या होलमधून घुसवलं.
जी करणी तुम्हाला दाखवायची असेल ती बाबा बुवा मांत्रिक तांत्रिक त्याच्यात टाकणार.
केसांचा कुंचा रक्त पाहिजे तरी लाल पाणी.
मग आता हे हिरवा हिरवा, काळा, लाल, भगवा हा हे रंग का दिले आहे?
त्याच्यामध्ये ते जास्त
हिरवा दिला मग काय सांगणार? कोणीतरी मुसलमानांनी करणी केली. भगवा आहे म्हणजे तांत्रिक
करणी केलं
हिंदूनी गेले.
मांत्रिक हिंदू आहे. काळा आहे म्हणजे काय?
किंवा काय
जादूटोना नेहमी काळा असतो.
काळी जादू,
करणी करणी वगैरे कोणी केलं,
पुरी नजर तेरा मुंह काळा, करणी काळी असते.
काळी जादू.
म्हणजे या प्रत्येक कलरला महत्व आहे.
महत्व आहे.
हा,
म्हणजे असंच बुवा बाबा जे आहेत ना, ते अशीच काहीतरी एखादी गोष्ट धरणार आणि त्याच्यातून काहीतरी धागा पकडणार पूर्ण पुढला तो.
आणि मी.
जसं हिरव्या रिबीनवरनं काय कोणतरी मुस्लिम बाबांनी केली, काळ्या रिबीनवरनं काय काळी जादू केलेली आहे. हां, लाल लाल जर रिबीन असेल तर काहीतरी बळी देऊन केलेले आहे, लाल बळी दिलेले आहे.
रक्ताची गरज आहे, काही सांगू शकतो.
अशा प्रकारे काही स्टोऱ्या बनवतात आणि ते करतात. आणि हे सगळं आपण बुवाबाबांकडून शिकलेलं आहे. ठीक आहे, ही स्टोऱ्या आपल्याला काही माहीत नव्हत्या, ते आपण त्यांच्याकडून शिकलेलो आहे. ठीक आहे, 3 चमत्कार झालेले आहेत. मी थांबतो आता.